हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज गवारी करणार आहे साधी सोपी. आणि आता देशी गवारी आणलेलं आहे आणि आता त्याला निवडून घेते चांगलं. हे बघा, आता निवडून स्वच्छ धुवून घेते. आणि चला तर मग आता गॅसवर कढई ठेवते आणि जरा तेल घालून घेते आणि छानपैकी त्याला भाजून घ्यायचं. जरा भाजून चांगलं घेतल्यानंतर परतून घ्यायचं. 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. चला तर मग आता माझी गवारी पण परतून झालेलं आहे आणि भाजून पण झालेलं आहे. अशा प्रकारे मी भाजून घेतले. भाजून घेतल्यानंतर गवारी भाजी करताना झटपट तयार होते, म्हणून भाजून घ्यायचं. चला तर आता भाजीला घेते करायला. आता गवारी भाजून पहिला घेतलेला आहे. आता मी तेल घातलेलं आहे आणि कांदा पण घातलेला आहे. कांदा, टमॅटो, कोथिंबीर आता चांगलं त्याला परतून घ्या. मीठ चवीनुसार, चटणी चवीनुसार, जेवढं जितकं तिखट लागते तेवढं तुम्ही चटणी घालू शकताय. आणि गवारी मी भाजून ठेवलं होतं ते आता त्याच्यात घालून घेते. चटणी भाजून झालेली आहे आणि हे बघा गवारी घालून घेत आहे. आणि खालीवर चांगलं परतून घ्यायचं, अगदी साधं सोपं. आणि गवारीची भाजी अगदी साधी सोपी तुम्हाला मी बनवून दाखवत आहे. आणि शेंगदाण्याचं कूट सगळीच प्रत्येक घरात तयार करून ठेवलेलं असते. मी पण शेंगदाण्याचं कूट तयार करून ठेवलेलं आहे. आता त्याच्या चवीनुसार 1 ते 2 चमचे तुम्ही घालू शकता, जितकं तुम्हाला लागते तेवढं तुम्ही शेंगदाणा कूट घालू शकताय. आता मी घातलेलं आहे. आता अर्धा ग्लास आता मी थोडं पाणी घालून घेते. आणि आता पाणी घातल्यानंतर 1 ते 7-8 मिनटं बारीक गॅस करून छानपैकी गवारी शिजते. आणि आता ह्याला बारीक गॅस करून झाकण लावून ठेवा. चला तर मग आता झाकून ठेवते. हे बघा, चला तर मग आता पाणी आटायला लागलं का बघूया. हे बघा, पाणी थोडं वळून घ्यायला लागलं आहे अशा प्रकारे. आणि गवारी पण शिजत आलेलं आहे. अगदी साधी सोपी झटपट. हे बघा, चला तर मग गवारी माझी शिजत आलेली आहे. आता थोडं मी आणि झाकून घेते आणि उघडते. आता माझी गवारी रेडी झालेली आहे अगदी झटपट. तुम्ही पण नक्की ट्राय करा. अगदी साधं सोपं घरचाच मसाला आहे. मी साध्या सोप्या पद्धतीनं बनवलेलं आहे गवारीची भाजी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघा गवारी शिजलेली आहे. 10 मिनिटात गवारीची भाजी रेडी होते. गवारी पहिला भाजून घ्यायचं म्हणजे झटपट होऊन जाते. आणि बघा गवारी झालेली आहे टेस्टी भारी. तुम्ही पण नक्की ट्राय करा. बाय.